नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सोयाबीनचं ह्यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं असं पाशा पटेल जे भाजपचे माजी आमदार आहे आणि सध्या म्हणजे एम एस पी किंवा शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा याच्यासाठी जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीचे राज्याचे अध्यक्ष आहे पाशा पटेल. विशेष सांगायचं म्हणजे मुसलमान आहे आणि आता हे मुसलमान देवेंद्र फडणवीस यांनी बसवलेले, ज्यांना मुसलमानांबद्दल द्वेष असतो निवडणुकीच्या वेळेस, परंतु आता हा पाशा पटेल जो यांनी बसवलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी, हा शेतकऱ्यांना अक्षरशः चिडील असं वक्तव्य करतो. म्हणजे ही जी भाषा आहे पाशा पटेलची ही स्वतः देवेंद्र फडणवीस यांचीच भाषा आहे. अक्षरशः तो असं म्हणाला की सोयाबीनची याच्यापुढं खरेदी होणारच नाही, कारण आमच्याकडं ठेवायला जागा नाही, आमच्याकडं सोयाबीन भरून ठेवायला म्हणजे त्याचे पोते भरायला किंवा जे पन्नास किलोचे कट्टे असतात ते भरायला आता बारदाना शिल्लक नाही. परंतु सरकार सिमेंटचे रस्ते बनवतं, ते सिमेंटचे रस्ते बनवताना तो बनवल्यानंतर त्याच्यावर जे बारदाने टाकले जातात त्याच्यावर पाणी मारण्यासाठी, म्हणजे रस्त्यावर एवढे आथरायला यांच्याकडं सरकारकडं बारदाने आहे, परंतु शेतकऱ्यांचं सोयाबीन खरायला खरेदी करायला मात्र यांच्याकडं बारदाना नाही आहे. कारण शेतकऱ्यांना खड्ड्यात घालायचं यांचं जे धोरण आहे पाशा पटेल, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचं, एकतर दिवसातून फक्त वीस पंचवीस क्विंटल सोयाबीन हे एका केंद्रावर खरेदी करतात आणि ते पैसे द्यायलासुद्धा महिना महिना दोन दोन महिने लावतात आणि स्वतः मात्र मार्केट कमिटीच्या व्यापाऱ्यांना सांगतात की व्यापाऱ्या शेतकऱ्यांना दोन दिवसात म्हणजे चोवीस तासात पैसे दिले पाहिजे आणि स्वतः मात्र दोन दोन महिने शेतकऱ्यांचे पैसे देत नाही. असं हे लबाड केंद्र सरकार आणि लबाड यांचे राज्य सरकार आहे. आणि आता तर या पाशा पटेलने हद्द केली, राजरोसपणे त्यांनी मीडियात सांगितलं की आता आम्ही सोयाबीनची खरेदी इथून पुढं करणार नाही, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ आता इथून पुढं दिले जाणार नाही. हा शेतकऱ्यांचा अपमान आहे. शेतकऱ्यांना म्हणजे अक्षरशः कसपटाप्रमाण आणि एकदम हीन दर्जाची वागणूक दिल्यासारखं राजरोसपणे हा पाशा पटेल सांगतो, ज्याला दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेसच्या काळात सहा हजार सोयाबीनला भाव पाहिजे होता, परंतु आता हाच पाशा पटेल फक्त दहा वर्षानंतर सात हजार सोयाबीनला प्रति क्विंटलच्या भावाची शिफारस करतो. वास्तविक यांच्या म्हणण्यानुसार, देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेलच्या म्हणण्यानुसार वास्तविकता आठ ते नऊ हजार सोयाबीनला भाव पाहिजे होता, परंतु आता बाजारात प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फक्त चार हजार भाव मिळतोय. वरून आता हा पाशा पटेल आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. हा शिवराज सिंग चौहान अक्षरशः याने शेतकऱ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांना गोळा घातलेला आहे. शेतकऱ्यांच्या रक्ताने ह्या शिवराज सिंग चौहानचे हात माखलेले असताना असा व्यक्ती राज्या देशातल्या केंद्रीय कृषी विभागाचा मंत्री आहे आणि हे फक्त आठ दिवस सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देतात आणि शेतकऱ्यांना उपकार केल्यासारख्या बातम्या मीडियामध्ये टाकतात की मोठी घोषणा, मोठा दिलासा शेतकऱ्यांना, परंतु याच्यातून कुठलाही दिलासा मिळत नाही, कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची सोयाबीन ही खरेदी करणं बाकी आहे. तसंच दुसरा भाग असा आहे या सोयाबीनचा की ज्या शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीत सोयाबीन विकली त्यांना वास्तविक चारच हजार भाव मिळाला, मग वरचा आठशे ब्याण्णव रुपये भाव हा सरकारने भावांतर योजना म्हणून देणं अपेक्षित आहे. आम्ही निवडणुकीपूर्वी हा भाव आठशे ब्याण्णव रुपये भाव शेतकऱ्यांना देऊ अशी घोषणा देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांनी गेली केली होती, परंतु आता मात्र त्याच्याकडे त्यांनी सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांकडून जी सोयाबीन खरेदी केली जाते ती खरेदी करीत असताना बारदाण्याचे पैसे प्रति क्विंटल मागं सत्तर ते ऐंशी रुपये आणि हमाली सत्तर ते ऐंशी रुपये म्हणजे जवळजवळ दोनशे रुपयाची लूट ही शेतकऱ्यांकडूनच हे नाफेडच्या माध्यमातून सरकार करत आहे. दोनशे रुपये वास्तविक सोयाबीनची खरेदी त्यांनी केलेली असताना ती हमालीची आणि त्याच्या साठवणुकीसाठी जो बारदाना पाहिजे त्याची जबाबदारी ही त्यांची, परंतु त्याचे पैसे मात्र क्विंटल मागं दोनशे रुपयांना शेतकऱ्यांकडूनच लुटण्याचं काम चालू आहे. तर ह्या पाशा पटेलचा निषेध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांमध्ये जागृती होण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि.